गावाजवळ ओढा होता. बायकोला हाक मारली.
चौ चौतीस लक्ष अठ्ठ्याण्णव हजार अठ्ठावन्न हजार.
शिक्षण आणि विकासाच्या बाबतीत जालना जिल्हा हा मागासलेला म्हणूनच ओळखला जातो. असरच्या अहवालात जालना जिल्हा शैक्षणिकदृष्ट्या अजूनही मागे असल्याचे दिसून आले आहे. एकीकडे शिक्षणाच्या बाबतीत मागे असलेला जालना जिल्ह्यातील Ambad तालुक्यातील लालवाडी तांड्यांवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने मात्र आमचीच शाळा सगळ्यात भारी हेच दाखवून दिले आहे. पारनेर केंद्रांतर्गत असलेली लालवाडी तांड्यांवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Ambad शहरापासून जवळच आहे. तांडा वस्तीवर राहणारी मुले शिक्षणाच्या प्रवाहात येत नसल्याने सरकारने या मुलांच्या शिक्षणासाठी थेट तांड्यांवरच शाळा उघडल्या. लालवाडी तांड्यांवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही तीन वर्षांपूर्वी वस्तीत भरायची. तेथे उपक्रमशील शिक्षक म्हणून बदलून आलेले सचिन खिल्लारे हे मोठ्या कष्टाने विद्यार्थ्यांना शिकवतात. खिल्लारे यांनी ही शाळा समाज मंदिर परिसरात स्थलांतरित केली. शाळेसाठी काही जागा मंजूरही करून घेतली. नवीन शाळा बांधकामासाठी अनेकांपुढे हात पसरले. शेवटी जालना शहरातील उद्योजक दिवंगत किशोर अग्रवाल यांच्या परिवाराने शाळा खोली बांधकामासाठी आर्थिक योगदान दिले. आज या शाळेतील एक वर्ग समाज मंदिरात भरतो तर दुसरा वर्ग दिवंगत किशोर अग्रवाल यांच्या परिवाराने दिलेल्या आर्थिक योगदानातून बांधण्यात आलेल्या नवीन खोलीत भरतो. या ठिकाणी इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शाळा भरते. सचिन खिल्लारे हे शाळेचे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असून श्रीमती रत्नमाला नरवडे, महेक शेख या ज्ञानदानाचे काम करत आहेत. लालवाडी तांड्यांसह आसपासच्या तांड्यांवरील विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेतात. खिल्लारे यांनी लोकसहभागातून शाळेचा कायापालट केला आहे. शाळेचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न वाटणारा आहे. शाळेत विद्यार्थ्यांना शुद्ध पाण्याची व्यवस्था आहे. शिवाय smart board, smart T V, tab, laptop आहे. इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांना लिहिता आणि खाडखाड वाचताही येते. इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांना गणिताचे अवघड पाढे येतात. विद्यार्थ्यांची अक्षरे ही तर मोत्यासारखी आहेत. एक प्रगत शाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या शाळेला दोन वर्षांपूर्वी I S O दर्जा मिळाला. I S O दर्जा मिळालेली ही जालना जिल्ह्यातील एकमेव शाळा आहे. मुख्यमंत्री सुंदर शाळा स्पर्धेत ही शाळा Ambad तालुक्यातून प्रथम आली आहे.
माझं नाव शमी रफी शेख.
कितवीला आहे तू?
मी तिसरीला आहे.
बरं, कुठलं गाव तुझं?
माझं गाव Ambad.
बरं, या शाळेत का आला तू?
मला मला ही शाळा खूप आवडली म्हणून मी इथे शाळेत आलो.
बरं बरं शाळेचं वैशिष्ट्य काय आहे?
ही शाळा खूप छान आहे, त्याच्यामुळे मी इकडं आलो.
मला माझी शाळा खूप आवडते. आम्ही सुंदर हस्ताक्षरचा सराव करत आहोत. उद्या सोळा तारीखला जा Ambad ला जाणार आहोत.
जालना जिल्ह्यात नाव झालेली शाळा आमच्या तांड्यांवर असल्याचा अभिमान असल्याचे शालेय समितीचे अध्यक्ष पंडित राठोड सांगतात. शाळेने आयएसओ दर्जा मिळवला, मुख्यमंत्री सुंदर शाळा स्पर्धेत मोठे यश मिळवले, ही बाब अभिमानास्पद असल्याचे ते सांगतात.
सर, आम्ही आमची शाळा पहिले गावात जुनी होती तांड्यामध्ये. आम्ही इथं स सभामंडपामध्ये आमची शाळा स्थानक केली आणि सगळं गावकऱ्यांनी सहकार्य करून आणि सरांच्या मदतीनं आम्हाला जालन्याच्या उद्योगपती किशोर शेठ अगरवाल यांनी ही बिल्डिंग दिली. त्यामुळं आमचं शाळेचा काळापालट झाला आणि आम्हाला I S I ना नामांकित सर्टिफिकेट मिळाला. सरांची मेहनत, सरांनी एवढे वरती नेलं गावाचं नाव, ही सरांचं किती कौतुक करावं ते कमीच आहे.
शिक्षण आणि विकासाच्या बाबतीमध्ये अत्यंत मागासलेला समजला जाणारा आपला जालना जिल्हा. या जालना जिल्ह्यातील Ambad तालुक्यात आपण आहोत आणि याच Ambad तालुक्यातील लालवाडी तांडा या जालना जिल्हा परिषद शाळेवर आपण आहोत. अत्यंत दुर्गम वस्तीमध्ये असलेली ही शाळा, या शाळेतील विद्यार्थी हुशार समजले जा जात असले तरी त्यांच्यातली गुणवत्ता या शाळेनं विकसित केली आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये I S O दर्जा प्राप्त झालेली लालवाडी तांडा येथील ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, या शाळेच्या कीर्तीविषयी आपण शाळेचे मुख्याध्यापक सचिन खिल्लारे यांच्याशी बातचीत करूयात.
I S O मानांकन प्राप्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लालवाडी तांडा, केंद्र पारनेर, तालुका Ambad, जिल्हा जालना. मी सचिन रामदास खिल्लारे या शाळेचा मुख्याध्यापक आहे. आमची ही जी शाळा आहे ही इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत आहे आणि गेल्या सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आमच्या शाळेला जालना जिल्ह्यातून पहिल्या क्रमांकाने, म्हणजे आम्ही सर्वात प्रथम I S O मानांकनाचं सर्टिफिकेट मिळवलेलं आहे. आज जालना जिल्ह्यामध्ये I S O मानांकन प्राप्त असणारी ही एकमेव शाळा आहे. आमच्या शाळेबद्दल सांगायचं झालं तर या शाळेतील मातीचा कण आणि कण, प्रत्येक वस्तू ही फक्त केवळ आणि केवळ लोकसहभागातून आम्ही मिळवलेली आहे. लोकांनी शाळेवरती विश्वास ठेवला तर शाळा किती सुंदर होऊ शकते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमची ही शाळा आहे. आणि मला आज अभिमान वाटतो की आज आमच्या शाळेमध्ये भौतिक सुविधा असतील किंवा गुणवत्ता असेल, या दोन्ही गोष्टीमध्ये आम्ही अजिबात मागे नाही आहेत. आमच्याकडे सर्व भौतिक सुविधा आहेत आणि विद्यार्थी गुणवत्तेच्या तुलनेमध्ये अतिशय पुढे आहेत. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी वाचन लेखन असतील किंवा तिसरी चौथीचे विद्यार्थी इंग्रजी संभाषण असेल, मी ज्ञानी होणारसारखी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल किंवा मंथनसारखी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल, या सर्व एक्झामची आम्ही शाळेमध्ये तयारी करून घेतो.
विद्यार्थ्यांचा हस्ताक्षर जर का आपण पाहिलात तर मोत्यांपेक्षाही सुंदर आमचे तिसरी चौथीचे, पहिली दुसरीचे विद्यार्थी लिखाण करतात. आणि या संपूर्ण शाळेच्या उभारणीमध्ये आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे माझ्या ज्या सहकारी आहेत श्रीमती रत्नमाला नरवडे मॅडम, तर यांनी अतिशय सहकार्य केलं, सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केलं, त्यामुळे एवढी सुंदर ही शाळा उभी राहू शकली.
तांड्यांवरील या शाळेत आम्ही विद्यार्थ्यांना लाल दिव्याच्या गाडीचे स्वप्न दाखवून त्यांना शिक्षण देत असून भविष्यात याच शाळेतील एखादा विद्यार्थी लाल दिव्याच्या गाडीत बसून तांड्यांवर निश्चितपणे येईल, असे स्वप्न आपले असल्याचे मुख्याध्यापक सचिन खिल्लारे हे सांगतात.
माझ्या सहकारी नरवडे मॅडम आणि मी, आमच्या दोघांचं एकच स्वप्न आहे की या शाळेतून आमच्या हातून शिकून गेलेला एकतरी विद्यार्थी हा लाल दिव्याच्या गाडीत बसून या तांड्यावरती पुन्हा यावा आणि आमचं आणि आमच्या शाळेचं नाव त्यानं मोठं करावं. लाल दिव्याचं गाडीचं स्वप्न पाहून आम्ही या विद्यार्थ्यांना शिकवतोय. इथले पालक असतील, विद्यार्थी असतील, या सगळ्यांच्या मनामध्ये I S, I P S, I F S बनण्याचं स्वप्न आम्ही पेरत आहोत आणि निश्चितच आमच्या स्वप्नाला एक ना एक दिवस फळ मिळेल ही आशा आहे.